आंबेगाव तालुक्यातील सर्वार्थाने प्रगतशील गाव म्हणून ओळख असणाऱ्या जारकरवाडी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे दीपावली पाडव्याच्या मुहूर्तावर कापड दुकानाचे उद्घाटन माजी सहकार मंत्री श्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार पुणे म्हाडाचे सभापती शिवाजीदादा आढळराव पाटील हे होते. यावेळी शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा, काष्टी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन राकेशदादा पाचपुते, सहाय्यक निबंधक विठ्ठल सूर्यवंशी, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विभागीय अधिकारी विष्णू गायकवाड, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अरुणराव गिरे, शरद बँकेचे उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक रामचंद्र ढोबळे, माजी संचालक रमेश शेठ लबडे, पुणे जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपाध्यक्षा ॲडव्होकेट रुपालीताई भोजने, सरपंच प्रतीक्षाताई बडेकर, संस्थेचे chairman Khandushet Bhojane, vice chairman Balu Labade, मेंगडेवाडीचे सरपंच बाळासाहेब मेंगडे, शरद पतसंस्थेचे अध्यक्ष प्रमोद शेठ वळसे, संस्थेचे सर्व संचालक तसेच आंबेगाव तालुक्यातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना वळसे पाटील म्हणाले की, संस्थेने संस्थेचा नफा वाढवण्यासाठी केवळ कर्ज वाटप न करता सभासदांच्या हितासाठी इतर व्यवसायसुद्धा केला पाहिजे. संस्थेच्या माध्यमातून मराठवाडा, खानदेश, विदर्भ या ठिकाणी झालेल्या अतिवृष्टीसाठी मदत केली आहे. सामाजिक कामात संस्था अग्रेसर असल्याचे दिसून येत आहे. संस्थेबाबतची माहिती संस्थेचे सचिव नवनाथ मंचरे यांनी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश सुक्रे व उपसरपंच सचिन टावरे यांनी केले. उपस्थित सर्वांचे संस्थेचे तज्ज्ञ संचालक नवनाथ जारकड यांनी आभार मानले.
सोसायटीचा कार्यक्रम. आपल्या तालुक्यामध्ये काही ठराविकच विविध कार्यकारी सोसायटी आहेत की ज्या चांगल्या स्थितीत आहेत, चांगलं स्थितीमध्ये काम करत असतात, कार्यरत आहेत. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या सहकारामध्ये विविध कार्यकारी सोसायटी हा अतिशय जुना घटक आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अगदी अगदी ब्रिटिश काळाच्या अगोदरपासून सोसायट्यांचं सहकारीकरण होतं आणि महाराष्ट्रामध्ये अनेक अशा सोसायटी आहेत की ज्या मोठ्या उद्योग समूहाला एक टक्कर देतील अशा प्रकारची प्रगती झालेली आहे. आज आपल्या तालुक्यामध्ये अशाही सोसायटी आहेत की ज्यांची स्थापना 1945, 1948 साली झाली, पण अजून काही त्या उठल्या नाही.
अशा पार्श्वभूमीवर जारकरवाडीची संस्था एक स्वतःची इमारत बांधते, चांगला नफा आपण कमवताय, शेतकऱ्याची सेवा करताय, सहकार क्षेत्राची सेवा करतात, म्हणून मी आपल्याला मनपूर्वक आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करेन. मला आठवतंय कैलासवासी दत्तात्रय वळसे पाटील, मी त्यांच्या संपर्कात आलो साधारण 90-91च्या दरम्यान किंवा त्याच्या अगोदर. त्यावेळेला मला ते त्या गावात घेऊन आले होते आणि त्यांनी मला सांगितलं होतं की शिवाजीराव, तुम्ही ह्या गावामध्ये हायस्कूल किंवा या लोकांना मदत करा. मला आठवतं इथं पाठीमागं गावडी शाळा चालू केली होती आपण. त्याच्यानंतर काही राजकीय निर्णय बदलावू लागले आणि मग गावापासून थोडा जरी दूर झाला असलो तरी आपल्या गावाच्या विकासामध्ये माझं योगदान देण्यामध्ये कुठे कमी पडलो नाही. प्रत्येक वेळेला जे काही शक्य होईल तो छोटा का होईना निधी मी देण्याचं काम करत होतो, कारण त्यावेळेला खासदारांना निधी फारसा मिळत नव्हता. मी खासदार असेपर्यंत जास्त निधी मिळालाच नाही, पण खासदार नसताना जास्त निधी मिळाला. आणि म्हणून आपला कापडदऱ्याचा रस्ता जो मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून मला वाटतं कोटी 1.5 कोटी रुपयाचा निधी आपण तिथं टाकला, 1 कोटी रुपयाचा. आणि बऱ्याचशा गावामध्ये, बऱ्याचशा परिसरामध्ये, ह्या भागामध्ये आपण कामं करू शकलो. हे गाव तसं एक जीवानं राहणारं गाव आहे आणि
जेवढ्या जेवढ्या विविध कार्यकारी सोसायटी आहेत त्यांचं एकच काम असायचं, ते म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करणं. मग सोसायटीच्या सचिवांनी कबूलपत्रक तयार करायची, जिल्हा बँकेकडे पाठवायची, जिल्हा बँकेने कर्ज मंजूर करायचं आणि मग त्याची वसुली करायचं काम करायचं. याच्याशिवाय दुसरा कुठलाही व्यवसाय फारशा काही सोसायट्या करत नव्हत्या किंवा अजूनही करत नाही. परंतु मध्यंतरी केंद्र सरकारने सहकार विभागामध्ये काही नवीन बदल आणले. मी राज्याचा सहकार मंत्री असताना त्याच्यामधल्या काही गोष्टी आपण महाराष्ट्रामध्ये लागू केल्या आणि आज नुसतं कर्ज पुरवठा करण्याचंच काम नाही, तर गावच्या विविध कार्यकारी सोसायटीला कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करण्याची परवानगी या नवीन कायद्यातल्या बदलानुसार आता देण्यात आलेली आहे. जे तुम्हाला एखादं मेडिकल कॉलेज काढायचं असलं तरी काढू शकते सोसायटी, पण तेवढी ताकद पाहिजे. मधल्या काळामध्ये स्वामीनाथन कमिटीचा रिपोर्ट ज्या वेळेला आला, स्वामीनाथन नाही काय वैद्यनाथ, त्यावेळेला हे सोसायट्यांचं जे केडर होतं ते केडर सचिवांचं ते बंद करायचा निर्णय घेतला आणि सोसायट्यांना सांगितलं की तुमचे सचिव तुमचे तुम्ही नेमा आणि तुमचा तुम्हीच पगार करा त्या ठिकाणी. परंतु महाराष्ट्रातल्या सोसायटीची मागणी होती की केडरचं पुनर्जीवन करा म्हणून. मी सहकारमंत्री असताना याबाबतचा सुद्धा निर्णय घेतला आणि आता केडरचं सुद्धा पुनर्जीवन करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. जेव्हा सोसायट्यांना अधिकार दिले होते तेव्हा काही सोसायट्यांनी पात्रता नसलेल्या लोकांना पण सचिव नेमून टाकलं. त्याला व्यवहार कळतो नाही कळतो, पगार त्यांनी ठरवायचा आणि त्याच्यातून सोसायट्या पण सुद्धा अडचणीमध्ये आल्या. परंतु या सोसायट्यांना जर खऱ्या अर्थानं अडचणीतून जर बाहेर काढायचं असेल तर केडर असल्याशिवाय, कारण केडर जे आहे त्या केडरचा अध्यक्ष जिल्हा बँकेचा चेअरमन आहे, जिल्ह्याचे केडर, आणि तालुका केडरचा अध्यक्ष मग तिथला संचालक किंवा निवडून आलेला कोणी प्रतिनिधी त्या ठिकाणी असतो. आणि याच्यामध्ये जर संस्थेला सचिव चांगला मिळाला तर तो सचिव आपल्या कौशल्याच्या माध्यमातून हे काम करू शकतो. मला आपल्याला मुद्दाम सांगितलं पाहिजे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.